आली कार्तिक एकादशी, जनाबाई म्हणे विठ्ठलासी. आली कार्तिक एकादशी, जनाबाई म्हणे विठ्ठलासी. देवा यावे फराळासी, घ्यावी जाणोनी भक्ती माझी थोडी, घ्यावी जाणोनी भक्ती माझी थोडी, घ्यावी जाणोनी भक्ती माझी थोडी. घेऊन तांब्याची घागर देवा दाखव चरण, घेऊन तांब्याची घागर देवा दाखव चरण. गंध बुक्का प्रेमळ भारी शोभे तुझ्या करुण, गंध बुक्का प्रेमळ भारी शोभे तुझ्या करुण. घ्यावी जाणोनी भक्ती माझी थोडी, घ्यावी जाणोनी भक्ती माझी थोडी. आली कार्तिक एकादशी, जनाबाई म्हणे विठ्ठलासी. देवा यावे फराळासी, घ्यावी जाणोनी भक्ती माझी थोडी, घ्यावी जाणोनी भक्ती माझी थोडी. टाकते चंदनाचा पाट विठ्ठला बैस तू नीट, टाकत चंदनाचा पाट विठ्ठला बैस तू नीट. दही दूध फराळ तू घे रे, भाव सखडा कडू दे रे. दही दूध फराळ तू घे रे, भाव सखडा कडू दे रे. घ्यावी जाणोनी भक्ती माझी थोडी, घ्यावी जाणोनी भक्ती माझी थोडी. आली कार्तिक एकादशी, जनाबाई म्हणे विठ्ठलासी. देवा यावे फराळासी, घ्यावी जाणोनी भक्ती माझी थोडी, घ्यावी जाणोनी भक्ती माझी थोडी. पंच आरती लावून तुळसी हार घे घालून, पंच आरती लावून तुळसी हार घे घालून. जनाबाई वंदित पांडुरंगा आनंद फराळ तो केला. जनाबाई वंदित पांडुरंगा आनंद फराळ तो केला. घ्यावे जाणोनी भक्ती माझी थोडी, घ्यावी जाणोनी भक्ती माझी थोडी. आली कार्तिक एकादशी, जनाबाई म्हणे विठ्ठलासी. आली कार्तिक एकादशी, जनाबाई म्हणे विठ्ठलासी.
देवा यावे फराळासी. घ्यावी जाणोनी भक्ती माझी थोडी, घ्यावी जाणोनी भक्ती माझी थोडी. रुक्मिणीने हट्ट धरिला, अहो देवा पांडुरंगा, भक्त करियर धारा, भक्ताचा संग सोडा. भक्त करियर धारा, भक्ताचा संग सोडा. पांडुरंग म्हणे रुक्मिणी, नको अडवू माझी वाट. पांडुरंग म्हणे रुक्मिणी, नको अडवू माझी वाट. आले साधू संत करतील राहुडी बोभाट. आले तर साधू संत करतील राहुडी बोभाट. रुक्मिणीने हट्ट धरिला, अहो देवा पांडुरंगा, भक्त करियर धारा, भक्ताचा संग सोडा. भक्त करियर धारा, भक्ताचा संग सोडा. पांडुरंग म्हणे रुक्मिणी, नको धरू माझा हात. पांडुरंग म्हणे रुक्मिणी, नको धरू माझा हात. आला माझ्या भेटीसाठी ज्ञानेश्वर एकनाथ. आला माझ्या भेटीसाठी ज्ञानेश्वर एकनाथ. रुक्मिणीने हट्ट धरिला, अहो देवा पांडुरंगा, भक्त करियर धारा, भक्ताचा संग सोडा. पांडुरंग म्हणे रुक्मिणी, नको करू गुज गोष्टी. पांडुरंग म्हणे रुक्मिणी, नको करू गुज गोष्टी. आला असेल नामा मंदिरी, बोलावेल भजनासाठी. आला असेल नामा मंदिरी, बोलावेल भजनासाठी. रुक्मिणीने हट्ट धरिला, अहो देवा पांडुरंगा, भक्त करियर धारा, भक्ताचा संग सोडा. पांडुरंग म्हणे रुक्मिणी, नको ओढू माझा सेला. पांडुरंग म्हणे रुक्मिणी, नको ओढू माझा सेला.
आली असेल जनाबाई मंदिरी, मंजुळा हार वाहण्या गळा. आली असेल जनाबाई मंदिरी, मंजुळा हार वाहण्या गळा. रुक्मिणीने हट्ट धरिला, अहो देवा पांडुरंगा, भक्त करिये धारा, भक्ताचा संग सोडा. पांडुरंग म्हणे रुक्मिणी, सोड सोड तुझा हट्ट. पांडुरंग म्हणे रुक्मिणी, सोड सोड तुझा हट्ट. भक्त आपले लेकरे, आपण त्यांचे माय बाप. भक्त आपले लेकरे, आपण त्यांचे माय बाप. रुक्मिणीने हट्ट धरिला, अहो देवा पांडुरंगा. हो रुक्मिणीने हट्ट धरिला, अहो देवा पांडुरंगा, भक्त करिये धारा, भक्ताचा संग सोडा.
गोड सुंदर नाम विठ्ठल पांडुरंग, घ्या घ्या हरीचे नाम विठ्ठल पांडुरंग. गोड सुंदर नाम विठ्ठल पांडुरंग, घ्या घ्या हरीचे नाम विठ्ठल पांडुरंग. जनाबाई घेई नाम हरी विठ्ठल पांडुरंग. जनाबाई घेई नाम हरी विठ्ठल पांडुरंग. गौऱ्या वेचता होई दंग, दळण दळीतो तिचा संग. गौऱ्या वेचता होई दंग, दळण दळीतो तिचा संग. गोड सुंदर नाम विठ्ठल पांडुरंग, घ्या घ्या हरीचे नाम विठ्ठल पांडुरंग. हो गोड सुंदर नाम विठ्ठल पांडुरंग, घ्या घ्या हरीचे नाम विठ्ठल पांडुरंग. गोरोबा घेई नाम हरी विठ्ठल पांडुरंग. गोरोबा घेई नाम हरी विठ्ठल पांडुरंग. माती तुडविता होई दंग, मडकी घडवी त्याचा संग. माती तुडविता होई दंग, मडकी घडवी त्याचा संग. गोड सुंदर नाम विठ्ठल पांडुरंग, घ्या घ्या हरीचे नाम विठ्ठल पांडुरंग. गोड सुंदर नाम विठ्ठल पांडुरंग. घ्या घ्या हरीचे नाम विठ्ठल पांडुरंग. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताई गाई अभंग. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताई गाई अभंग. तुकयाच्या कीर्तनात रंगला पांडुरंग. तुकयाच्या कीर्तनात रंगला पांडुरंग. गोड सुंदर नाम विठ्ठल पांडुरंग. गोड सुंदर नाम विठ्ठल पांडुरंग. घ्या घ्या हरीचे नाम विठ्ठल पांडुरंग. हो, गोड सुंदर नाम विठ्ठल पांडुरंग. घ्या घ्या हरीचे नाम विठ्ठल पांडुरंग.
पंढरपुरात नामाला एकादस, नामाला एकादस, नामाला एकादस, दारी लावावी तुळस. नामाला एकादस, दारी लावावी तुळस. तुळसाग बाई तुला कशाच केस रोस, तुला कशाच केस रोस, हिरवा पाला रस रस, वर मंजुळाचा घोस. हिरवा पाला रस रस, वर मंजुळाचा घोस. या पंढरपुरात नामाला एकादस, नामाला एकादस, नामाला एकादस, दारी लावावी तुळस. नामाला एकादस, दारी लावावी तुळस. तुळसाबाई म्हणे वाऱ्यानं लवमी किती, वाऱ्यानं लवमी किती, हिच्या ग सावलीला विठ्ठल संगती, हिच्या ग सावलीला विठ्ठल नांदती. या पंढरपुरात नामाला एकादस, नामाला एकादस, नामाला एकादस, दारी लावावी तुळस. नामाला एकादस, दारी लावावी तुळस.
ही तुळसबाई म्हणे कशाच माझ जीन, कशाच माझ जीन, मधी आवडा जामीन वर्षा लागत लगीन, मधी आवडा जामीन वर्षा लागत लगीन. या पंढरपुरात नामाला एकादस, नामाला एकादस, नामाला एकादस, दारी लावावी तुळस. या तुळशीचा पाला वाऱ्यान सारा उडून गेला, वाऱ्यान सारा उडून गेला. सावळ्या विठ्ठलान आवडीन गोळा केला, सावळ्या विठ्ठलान आवडीन गोळा केला. या पंढरपुरात नामाला एकादस, नामाला एकादस, नामाला एकादस, दारी लावावी तुळस.
विठ्ठल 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 नाम ग गोड नाम ग, टाळवीना घेऊ हाती चल पंढरी जाऊ ग, टाळवीना घेऊ हाती चल पंढरी जाऊ ग. विठ्ठल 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 नाम ग गोड नाम ग, विठ्ठल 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 नाम ग गोड नाम ग, टाळवीना घेऊ हाती चल पंढरी जाऊ ग, टाळवीना घेऊ हाती चल पंढरी जाऊ ग. पंढरीच्या वाटण बाई तुळशीच रोप, पंढरीच्या वाटण बाई तुळशीच रोप, विठ्ठल तिच्या ठाई विघ्न जाते आपोआप, विठ्ठल तिच्या ठाई विघ्न जाते आपोआप. विठ्ठल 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 नाम ग गोड नाम ग, विठ्ठल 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 नाम ग गोड नाम ग, टाळवीना घेऊ हाती चल पंढरी जाऊ ग, टाळवीना घेऊ हाती चल पंढरी जाऊ ग. हिरवी तुळस तिला वाहूया ग पाणी, हिरवी तुळस तिला वाहूया ग पाणी, वाहूया ग पाणी, पाणी वाहे विठ्ठलाची रुक्मिणी, वाहूया ग पाणी, पाणी वाहे विठ्ठलाची रुक्मिणी. विठ्ठल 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 नाम ग गोड नाम ग, विठ्ठल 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 नाम ग गोड नाम ग, टाळवीणा घेऊ हाती चल पंढरी जाऊ ग. टाळवीणा घेऊ हाती चल पंढरी जाऊ ग. हिरवी तुळस तिला वाहूया ग कुंकू. हिरवी तुळस तिला वाहूया ग कुंकू. नारायणाला हात जोडून कुंकू वाहे संत सकू. नारायणाला हात जोडून कुंकू वाहे संत सकू. विठ्ठल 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 नाम ग गोड नाम ग. विठ्ठल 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 नाम ग गोड नाम ग. टाळवीणा घेऊ हाती चल पंढरी जाऊ ग. टाळवीणा घेऊ हाती चल पंढरी जाऊ ग. हिरवी तुळस तिला जोडूया ग हात. हिरवी तुळस तिला जोडूया ग हात. जोडूया ग हात उभा पंढरीचा नाथ. जोडूया ग हात वाटत उभा पंढरीचा नाथ. विठ्ठल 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 नाम ग गोड नाम ग. विठ्ठल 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 नाम ग गोड नाम ग. टाळवीणा घेऊ हाती चल पंढरी जाऊ ग. टाळवीणा घेऊ हाती चल पंढरी जाऊ ग. हिरवी तुळस तिला वाहूया ग बुक्का. हिरवी तुळस तिला वाहूया ग बुक्का. नामदेव पायरीला बुक्का वाहे संत तुका. नामदेव पायरीला बुक्का वाहे संत तुका. विठ्ठल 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 नाम ग गोड नाम ग. विठ्ठल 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 नाम ग गोड नाम ग. टाळवीणा घेऊ हाती चल पंढरी जाऊ ग. टाळवीणा घेऊ हाती चल पंढरी जाऊ ग.